M I D C परिसरातील सुनील नगरमध्ये आज दुपारी एक वाजण्याच्या सुमारास विजेचा धक्का लागून दोन जणांचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना समोर आली आहे. जाहिरात फलक काढण्याचं काम सुरू असताना विजेच्या तारीला स्पर्श होऊन दोघांचा मृत्यू झाला. चंद्रशेखर नारायण दोंतुल वय बेचाळीस, राहणार Vitthal Nagar M I D C आणि गंगाधर ताटी वय चाळीस, राहणार सुनील नगर अशी मृतांची नावे आहेत. या घटनेनंतर परिसरात खळबळ उडाली. नागरिकांनी तातडीने दोघांना सिव्हिल रुग्णालयात दाखल केलं, मात्र डॉक्टरांनी त्यांना उपचाराआधीच मृत घोषित केलं. ही बातमी समजताच नातेवाईकांनी हंबरडा फोडला, तर मृतांपैकी एकाच्या पत्नीनं माझी लेकरं पोरकी झाली असं रडत सांगितलं. या प्रकरणी पोलिसात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू असल्याची माहिती मिळत आहे.
त्यांनी फोन त्यांनी फोन केले गंगाधरला. मग गं- गंगाधर आले होतं आमच्या चंदूकडे आलं होतं. मग चंदूला नाश्ता करत होतं. त्यांनी म्हणलं चल रे दोघं मिळून ते अर्धा तासाचं काम आहे चल म्हणलं. मग दोघं मिळून गेलं. मग त्यांच्यासाठी हे दोघं बी मेलेत. आता आमचं चो- पोरांचं काय, आमचं काय परिस्थिती काय आमचं आता? हा त्यांनी असलं तरच आमचं काम आहे, त्यांनी नसलं तर आम्हाला काय बी नाही बघा. त्यांच्यावरच जीव आहे आमचं सगळ्यांचं, आमच्या पोरांचा जीव, आमच्या पोरांचं, आमचं सगळं त्यांच्यावर जीव आहे.
काय पण नाही बघा. सासू सासरा इथं म्हातारा आहे. आमच्या आमच्या भावाला तर तीन मुलं आहेत, तो लहान लहान मुलं आहेत.
हा असं उगाच हे करतात असं ते असं त्यांच्यासाठी आमच्या पोरांचं काय हे झालं की आमचं सगळं नुकसान झालं.
आमच्या आई वडिलांना एकच आहे हो त्यांनी. आमच्या वडील
त्यांनी काय त्याला बरं नव्हतं का? त्यांनी चांगलं होतं माणूस, त्याला एकदा बी ताप येत नव्हतं, एकदा बी काय होत नव्हतं. त्यांनी चांगला अट्टाकट्टा माणूस आहे तो. त्यांनी त्याला कव्वा बी काय बी झालं नाही. त्याला त्याला एकदा बी औषध केलं घेतलं नाही त्यांनी कुठलाच त्याला व- रो- हेच नाहीच नाही बघा. चांगल्या व्यक्तीला असं झालं, त्यांचं त्यांच्यामुळे आमचं काय नुकसान करून द्यायचं.
आमच्या भावाला पण काय नव्हतं हो, त्यांनी चांगलं होतं. त्यांनी आम्हाला सगळ्यांना बघितलं त्यांनी एकटाच आहे.